स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं महणं.
समाजाचं देणं अर्थात ऋण आणि नव्याने जोडले जाणारे ऋणानुबंध यांचा सुंदर मिलाफ म्हणजे आपल्या जेऊर येथील सामुदायिक विवाह सोहळा.
आर्थिक दुर्बलाच्या माध्यमातून सामाजिक जाणीव जपणारे आणि नव्याने प्रस्थापित होत असलेले ऋणानुबंध यांचा सुंदर आविष्कार म्हणजे जेऊरचा दरवर्षी वृद्धिंगत होत असलेला सामुदायिक विवाह सोहळा होय.
जेऊर तालुका अक्कलकोट येथील काशीलिंग देवस्थान ट्रस्ट आणि काशीलिंग बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून दरवर्षी बसव जयंती, अक्षय तृतीया या शुभमुहूर्तावर संपन्न होणारा दरवर्षी वृद्धिंगत होत असलेला नेत्रदीपक असा सामुदायिक विवाह सोहळा होय.
या भव्य अशा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजकारणाबरोबरच जेऊर येथील 200 निरपेक्ष भावनेने कार्य करणाऱ्या युवकांचे समाजभान जागृत करणाऱ्या कामाची पार्श्वभूमी लाभली आहे.
जेऊर हे अक्कलकोट तालुक्यातील महाराष्ट्र व कर्नाटकच्या सीमेवरील गाव. जवळपास 12,000 पेक्षा जास्त लोकवस्तीचे गाव. पण या जेऊरमध्ये 400 वर्षांपूर्वीचे ग्रामदैवत श्री काशी विश्वेश्वर यांचे भव्य हेमाडपंथी मंदिर येथे असल्याने या गावाला दक्षिण काशी असेही संबोधले जाते. येथील स्वयंभू श्री काशीलिंग आणि हेमाडपंथी मंदिर हे विलोभनीय आहे. तसेच या ठिकाणी लिंगाभोवती असणारे अखंड गंगाजलाचे एक प्रकारचे विशिष्ट उग्रवास असलेले पाण्याचे वलय असते. याची आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण माहिती म्हणजे मंदिराच्या आवारात 60 फूट खोल असलेली जुन्या दगडी बांधकामाची विहीर असून त्याची पाणी पातळी उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईत एकदम कमी होते. पण जमिनीला समपातळीत असलेल्या या लिंगाभोवतीचे अखंड पाण्याचे वलय मात्र कायम आहे तेवढे राहते, ज्याची मोठ्या पावसाळ्यात पाणी पातळी वाढत नाही किंवा तीव्र दुष्काळी स्थितीत पाण्याची पातळी कमी होत नाही.
तसेच मंदिरातील आकर्षक नक्षीकामाचे स्तंभ, त्यांचे अवर्णनीय बांधकाम, ज्यात जोडलिंग, ऐतिहासिक दगडी विहीर यामुळे या गावास मोठे धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
प्रत्येक गावाच्या विकासाला दिशा देणारा एक तरी द्रष्टा नेता असतोच, पण हे महत्वाचे कार्य त्यांच्या पुढील पिढ्या जेव्हा सुरू ठेवतात तेव्हा घराण्यासह गावकऱ्यांसाठीही अभिमानाची बाब ठरते.
राजकारणातील आपली सत्ता ही खरोखर फक्त आणि फक्त जेऊरचा विकास आणि कायापालट करण्याच्या उद्देशानं माजी सभापती कैलासवासी काशीराया काका पाटील यांच्या समाजसेवेची धुरा त्यांचे सुपुत्र कैलासवासी महादेवराव काशीराया पाटील यांनी योग्यरित्या वाहिली. त्यांनी अक्कलकोट तालुक्याचे सभापतीपद आणि दोनदा आमदारकीसुद्धा भूषवली. मार्गाधरे वर्तावे, विश्व मोहरे लावावे या उक्तीप्रमाणे हे समाजकार्य अखंड सुरू ठेवले.
याच वेळी त्यांना योग्य साथ मिळाली ती त्यांचे बंधू चंद्रकांत काशीराया पाटील यांची. यातून जेऊर गावाचा सर्वांगीण विकास साधण्याचे काम त्यांनी केले आणि समाजसेवेचा वसा आणखी दृढ करण्याच्या हेतूने आपल्या स्वतःच्या मुलांच्या लग्नात इतर मुलांची लग्नेही कैलासवासी महादेवराव पाटील यांनी लावून दिली. यातूनच त्यांनी जेऊर येथे सामुदायिक विवाह सोहळे व्हावेत ही इच्छा व्यक्त केली आणि सुरुवात देखील केली.
त्यांची ही इच्छा पुढे नेण्यासाठी कैलासवासी महादेवराव पाटील यांचे सुपुत्र व जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन पाटील यांनी गावातील तरुण मंडळी आणि 200 पेक्षा जास्त तरुण मित्रवर्ग व गावकरी यांच्या तन मन धन अशा सर्वतोपरी सहकार्याने गेल्या 7 वर्षांपासून काशीलिंग देवस्थान ट्रस्ट व काशीलिंग बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळा जेऊर येथे श्री स्वामी समर्थ सांस्कृतिक भवनात सुरू केला.
कोरोना काळातील 2 वर्ष वगळता आतापर्यंत एकूण 154 जोडप्यांचा विवाह संपन्न झाला आणि यावर्षी 10 मे 2024 रोजी 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक अक्षय्य तृतीयेच्या या शुभ दिवशी एकूण 18 जोडप्यांचा शुभविवाह संपन्न होत आहे.
जेऊर येथे होणारा सामुदायिक विवाह सोहळा हा सर्वतोपरी आनंददायी व्हावा यासाठी अनेकांचे अथक परिश्रम लाभलेले असतात. या सामुदायिक सोहळ्याचे आयोजन भव्य दिव्य परिसरात केले जाते. आकर्षक विद्युत रोषणाई, भव्य मंडप, विविध मठाधीशांचे व मान्यवरांचे मिळणारे शुभाशीर्वाद, सुग्रास जेवण, वधूवरांना कपडे, मणिमंगळसूत्र व त्यांचे आखीव व्यवस्थापन गावातून निघणारी भव्य मिरवणूक, शिदोरी, हजारोंच्या साक्षीने होणारा भव्य दिव्य असा हा सामुदायिक विवाह सोहळा प्रत्येकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा असतो. यापुढे सुद्धा हा विवाह सोहळा निरंतर सुरू राहणार आहे. आपण सुद्धा या लग्न सोहळ्यात आपल्या नातेवाईकांची लग्न लावावीत व तन मन धनाने सहकार्य करावे व समाजकार्याचा आमचा वारसा अधिक दृढ व व्यापक होण्यास मदत करावी ही विनंती.
त्यानिमित्ताने देशाप्रती जाज्वल्य समर्पण भाव ठेवून रात्रंदिवस देशाचे रक्षण करणाऱ्या भारतीय सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक आगळा वेगळा सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आला आहे.
वेदिक पंडित लक्ष्मीकांत मथुरानाथ दीक्षित आणि जेऊर येथील 75 वर्षांपेक्षा जास्त वयाचे शेतकरी यांचा सन्मान होणार. अयोध्या येथे 22 जानेवारी 2024 रोजी संपन्न झालेल्या रामलल्लांच्या मूर्तीचा अभिषेक सोहळा पूजन ज्यांच्या नेतृत्वाखाली होता ते वेदिक पंडित लक्ष्मीकांत मथुरानाथ दीक्षित यांच्या कुटुंबियांची आज जेऊर तालुका अक्कलकोट येथील श्री काशी विश्वेश्वर देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थ मंडळी जेऊर यांच्या वतीने नागणसूर येथील बम्मलिंगेश्वर मठाचे बम्मलिंग महास्वामी चिक्क गुरुगळू, मल्लिकार्जुन पाटील, ईरण्णा कणमुसे, खंडप्पा वग्गे, शिवराज बोरी करजगी, विश्वनाथ नळगे आदींनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन आदरभाव व्यक्त करून त्यांची भेट घेतली. त्यांच्या कुटुंबियांसह पंडित लक्ष्मीकांत दीक्षित यांचा श्री काशी विश्वेश्वराची मूर्ती व प्रतिमा देऊन जेऊर ग्रामस्थांच्या वतीने सन्मान केला गेला. यावेळी दक्षिण काशी जेऊरच्या भेटीसाठी येण्याचे त्यांना निमंत्रण दिले गेले आणि त्यांनी आपल्या मूळ गावी येऊन श्री काशीलिंगाचे दर्शन घेऊन ग्रामस्थांची भेट घेण्याचे आणि लग्न सोहळ्यास उपस्थित राहण्याचे मान्य केले. या सामुदायिक लग्न सोहळ्यात त्यांचा आणि जेऊर येथील 75 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रगतिशील शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा संपन्न होणार आहे. त्यानुसार ते यावेळी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढविणार आहेत. या दोनही कार्यक्रमांचे आयोजन यशस्वी केल्याबद्दल आणि समस्त जेऊर ग्रामस्थांच्या आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा अनंत आभार. धन्यवाद.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.